पणाश युनिसेक्स सलून, पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधांयुक्त एकमेव सलून. एकच नाव आणि ते म्हणजे पणाश युनिसेक्स मेल फिमेल सलून. आमच्याकडे मिळणाऱ्या सुविधा: hair cut, beard, hair colour, detan, bleach, cleanup, facial, hand wax, leg wax, eyebrow, hair colour, hair spa, waxing, nail art, nail extension, gel polish, manicure, pedicure, head massage, back massage, hairstyle, sari draping, makeup, keratin hair, smoothing hair, botox hair treatment, Kerasmooth hair treatment इत्यादी सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला, तेही डिस्काउंट दरामध्ये. आमच्याविषयी माहिती थोडक्यात. ओनर ज्योती प्रीतम कदम 2018 पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक 82371 81983 हा असून त्यांचा मेल ID आहे panache032@gmail.com हा आहे. पनाश युनिसेक्स मेल फिमेल सलूनचा पत्ता: अश्मन प्राईड, शॉप नंबर 5 आणि 6, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड 412101. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमच्या दर्जेदार कामाची खात्री करून घ्या. दर्जेदार क्वालिटीसाठी एकच नाव, पणाश unisex male female salon.
DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
भारत देशामध्ये अश्लील आणि नग्न चित्रीकरणास तसेच प्रसारणास बंदी असल्याची माहिती असताना देखील स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी संगनमताने अश्लील चित्रफीत बनवणाऱ्या 15 जणांसह त्यांना बंगला भाड्याने देणाऱ्या 3 जणांवर लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये शुक्रवारी 29 मार्च रोजी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांच्यावर भादवी कलम 292, 293, 34, माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2008 कायदा कलम 67, 67A, स्त्रियांचे असभ्य प्रतिरूपण अधिनियम 1986 कायदा कलम 3, 4, 6, 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी लोणावळा ग्रामीणचे पोलीस उपनिरीक्षक भारत भोसले यांनी सरकारी फिर्याद दिली. यानुसार विष्णू मुन्नासाहब साओ, वय 30, राहणार 16 परागणा, कोलकाता. जावेद हबीबुल्ला खान, वय 35, राहणार आहरा उमरी, जिल्हा बस्ती, उत्तर प्रदेश. अलका राज के राजन, वय 23, राहणार RP south west Delhi. Neha Sompal Verma, वय 38, राहणार गणेशपुरी, मुजफ्फरनगर, उत्तर प्रदेश. रिया वासुगुप्ता, वय 21, राहणार लक्ष्मीनगर, शखरपुरा, दिल्ली. बुद्धसेन बरदानीलाल श्रीवास, वय 29, राहणार महाकाली कॉलनी, चंद्रपूर. समीर मेहताब आलम, वय 26, राहणार अमरोहा राईड मॅक्सी, उत्तर प्रदेश. अनुप मिथिलेश चोबे, वय 29, राहणार काशीबाई चाळ, कांदिवली ईस्ट, मुंबई.
रामकुमार श्री भगवान यादव वय 21, राहणार रोनक सिटी, श्याम कॉलनी, हरियाणा. वीना भारत पोवळे वय 32, राहणार केंगारचाळ, खोपट, ठाणे. मैना जाहिद हुसेन खान वय 28, राहणार सन सिटी, नालासोपारा वेस्ट, जिल्हा पालघर. राहुल सुरेश नेवरेकर वय 38, राहणार मोहन चाळ, वागळे इस्टेट, ठाणे. अनिकेत पवन शर्मा वय 19, व्यवसाय मेकअप आर्टिस्ट, राहणार रुद्राक्ष रेसिडेन्सी, पलसाना, सुरत, राज्य गुजरात. वंशज सचिन वर्मा वय 21, राहणार डेहरा खास, डेहराडून. मनीष हिरामन चौधरी वय 20, राहणार शास्त्रीनगर, हरियाणा यांच्यासह बंगला चालक सुखदेव चांगदेव जाधव वय 52, राहणार मळवली, तालुका मावळ. आकेश गौतम शिंदे वय 32, राहणार मळवली, तालुका मावळ आणि सनी विलास शेंडगे वय 35, राहणार मळवली, तालुका मावळ, जिल्हा पुणे यांच्या विरोधात सदरचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. 29 मार्च 2024 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या पूर्वी पाटण गावाच्या हद्दीत असलेल्या अर्णव फील या बंगल्यात सदरचे अश्लील चित्रीकरण करण्यात आले असल्याचे लोणावळा ग्रामीण पोलिसांनी सांगितले. या प्रकरणी पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा ग्रामीणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर धुमाळ अधिकचा तपास करीत आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.